गुरव समाज महाअधिवेशनाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, लोकप्रिय खासदार स्वामी जयसिद्धेश्वर शिवाचार्यजी, आमदार सुभाष बापू देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार समाधान आवताडे, आमदार शहाजीबापू पाटील, आमदार राजेंद्र राऊत, आमदार ज्ञानराज चौगुले, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार यशवंत माने, आमदार राणा जगजित सिंग, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, या अधिवेशनाचे आयोजक विजयराज शिंदे, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित गुरव समाज बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी गुरव समाजाच्या या महाअधिवेशनाला मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. उशीर झाला तरी आपण या ठिकाणी थांबलेला आहात. विजयराज शिंदे म्हणाले, आमचा समाज आपली वाट पाहत राहील आणि खरंच अगदी मागेपर्यंत, खूप दूरपर्यंत आपण या ठिकाणी बसलेला आहात आणि यावरून आपल्या गुरव समाजाची एकजूट किती भक्कम आहे याचं दर्शन या ठिकाणी होतं आहे. तिकडे माननीय देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या शुभ हस्ते आज समृद्धी हिंदू हृदय सम्राट महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचं लोकार्पण झालं. अतिशय महत्त्वाकांक्षी गेम चेंजर प्रकल्प जो देवेंद्रजींच्या संकल्पनेतून सुरू झाला, त्याचं लोकार्पण आज करण्याचं संधी आम्हाला प्राप्त झाली आणि खऱ्या अर्थाने अनेक जिल्ह्यांना जोडणारा तो समृद्धी हायवे शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, उद्योगांना चालना देणारा, रोजगार वाढवणारा समृद्धी हायवे. आणि तिथून आम्ही या ठिकाणी आपल्या म्हणजे राज्यासाठी एवढं चांगलं काम आम्ही केलं आणि मग चांगलं काम केल्यानंतर पुण्याचं आपला आशीर्वाद घेतल्याशिवाय कसं काय आम्ही मुंबईला जाणार. खरं म्हणजे तुम्ही शिवभक्त आहात आणि शिवाने शंकराने पृथ्वी सृष्टी वाचवण्यासाठी सगळं हलाल पचवलं आणि त्याचे भक्त आपण आहात. त्यामुळे तुमचं दर्शन घेण्यासाठी आम्ही दोघंही या ठिकाणी आलेलो आहे आणि म्हणूनच पुन्हा एकदा तुम्हाला मी खूप खूप मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. विजयराज मगाशी म्हणाले की गावामध्ये एकटं दुकटं घर असतं, परंतु शेवटी आपण चांगलं काम करत असता. मंदिरामध्ये देवाची पूजा करणं, तिथलं पावित्र्य मांगल्य जपणं, त्या भागामध्ये जे काही प्रत्येक गावात एक मंदिर असतं आणि सकाळी माणसं जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पूजा करतात, परंतु त्यावेळेस तिथे गेल्यानंतर जी स्वच्छता, चांगलं वातावरण, पावित्र्य, मांगल्य ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मनोभावे आपण त्या देवाची पूजा करता आणि म्हणून आपण केलेली सेवा त्या गावातल्या प्रत्येकापर्यंत पोचते आणि म्हणून तुमचा समाज हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपलं समाजातलं स्थान फार मोठं आहे, आदराचं आहे असं आम्ही मानतो. आणि म्हणून आज आपण आजचा हा हे महाअधिवेशन घेतलेलं आहे. विजयराज शिंदे आमदार होते त्यावेळेस ते सातत्याने सर्वसामान्य लोकांना न्याय कसा मिळेल यासाठी प्रयत्नशील राहायचे. एक सातत्याने धावपळ करणारा, लोकांसाठी राबणारा, काम करणारा असा विजयराज शिंदे आज आपल्या समाजाचा अध्यक्ष आहे आणि म्हणून त्यांची तळमळ जी आहे, तळमळ अतिशय योग्य आहे. आणि म्हणून जे काही हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, नेहमी आम्ही सांगतो की हे सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांसाठी स्थापन झालेलं सरकार आहे. यामध्ये सगळ्या समाजाला घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे आणि या ठिकाणी हे आम्ही गेले चार पाच महिन्यामध्ये करतो आहोत आणि त्याची प्रचिती देखील आपल्याला येते आहे. गेले चार पाच महिन्यामध्ये आम्ही अनेक निर्णय घेतले, लोकहिताचे निर्णय घेतले, सर्वसामान्यांना भावतील असे निर्णय आम्ही घेतले आणि त्यामध्ये आमचं नेहमी आग्रह असतो, शेतकरी, कष्टकरी, कामगार, दीन दुबळे, वंचित सगळ्या लोकांना न्याय देणारं हे सरकार आहे. आणि म्हणूनच आज या अल्पावधीमध्ये हे सरकार शिंदेसाहेब लोकांच्या मनातलं सरकार झालेलं आहे. सगळ्यांना वाटतं हे सरकार आमचं आहे, हे आपलं सरकार आहे, अशी भावना निर्माण झालेली आहे. आणि ते खऱ्या अर्थाने हे आम्ही जे काही छोटं मोठं काम करतोय लोकांसाठी, राज्यकर्ते म्हणून, त्याचं कुठंतरी एक पोचपावती म्हणा किंबहुना केलेल्या कामाची दखल जनता घेते आहे. हे खरं म्हणजे जनतेचं हे मोठेपण आहे. आणि म्हणून आज आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या मागण्यांचं निवेदन आम्हाला प्राप्त झालं आहे. उपमुख्यमंत्री महोदयांनी देखील या ठिकाणी भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने आम्ही दोघंही जेव्हा पहिली शपथ घेतली कॅबिनेटमध्ये आम्ही सुरुवातीला दोघंच होतो, परंतु पहिल्या कॅबिनेटपासून आम्ही जे जे निर्णय घेतले जर तुम्ही पाहिले तर प्रत्येक निर्णय हा लोकहिताचा, जनतेच्या हिताचा, सर्वसामान्य लोकांना न्याय देणारा असाच आहे. त्या प्रत्येक निर्णयामधून मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्य लोकांचं हित जोपासलं जाईल अशी भावना ठेवून आम्ही निर्णय घेतलेले आहेत. आणि म्हणून मी जास्त काही बोलणार नाही. आपल्याला आम्हाला वेळेत जायचं आहे. या ठिकाणी शासकीय विश्रामगृहावर देखील बरेच लोक निवेदन द्यायला आलेत, परंतु त्याचं निवेदन आमचे लोक स्वीकारतील आणि सगळ्या निवेदनांचा, मागण्यांचा नक्की विचार केला जाईल. परंतु या महाअधिवेशनामध्ये जे काही खऱ्या अर्थाने आपला हा गुरव समाज जो आहे, देव, देश, धर्म आणि हे सगळंच जे काय आहे, ही आपली सामाजिक बांधिलकी, आपली संस्कृती, आपली परंपरा जतन करण्याचं काम करतो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा निसर्गपूजक आणि आपली परंपरा संस्कृती पुढं नेणारा, जोपासणारा समाज आहे. आणि मग आमची सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे तुम्ही जे काम करताय त्या कामाचं देखील नक्कीच मूल्यमापन किंबहुना त्याची नोंद, त्याची दखल आम्ही घेणारे सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत. राज्यकर्ते असलो तरी सुद्धा आम्ही आजही दोघंही आम्ही आणि चोवीस तास म्हणजे चोवीस तास म्हणजे थोडंफार आम्हाला झोपायला लागतं. लोक लोक म्हणतात कधी तुम्ही जेवता, कधी झोपता. आता बोला आम्ही थोडे दिवस जागत राहायला पाहिजे, जागण्याची जास्ती आवश्यकता आहे. कारण जे काय आज मला काही इथे टीका करायची नाही, परंतु सरकारवर चांगल्या कामावर पण आणि सरकारने घेतलेल्या चांगल्या निर्णयावर पण टीका करण्याची जी काही स्पर्धा लागलेली आहे ती देखील आपण पाहतोय. परंतु आम्ही त्या टीकेकडे काही उत्तर देत नाही. आम्ही कामाने उत्तर देऊ. आम्ही प्र-, जेवढे आरोप होतील त्याच्या दुप्पट आम्ही काम करू. आणि म्हणून आज खुद्द पंतप्रधान महोदयांनी देखील आपल्या सरकारने घेतलेल्या कामाची दखल घेतली, नोंदही घेतली. ते फार समाधानी होते. त्यांनी आज राज्याला जवळपास खूप पैसे दिले. आज त्यांनी यापूर्वी देखील गेल्या चार पाच महिन्यामध्ये जे निर्णय घेतले राज्याच्या रस्त्यांसाठी, रेल्वेसाठी, अनेक प्रकल्पांसाठी, आज अकरा प्रकल्प त्याचं भूमिपूजन झालं. आज समृद्धी हायवे पंचावन्न हजार कोटींचा प्रकल्प पूर्णत्वास आपण पुढे जातोय, पुढे नेतोय. आणि म्हणून या सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आमचे लोकप्रतिनिधी इकडे आहेत. सोलापूर जिल्ह्यातले देखील अनेक प्रश्न जे आहेत, हे सरकार या प्रश्नांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. हे सरकार सर्वसामान्यांचं आहे. हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकाला, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याला, तालुक्याला न्याय देणारं सरकार आहे. आणि म्हणूनच आपल्या या गुरव समाजाचं जे काही म्हणणं आहे, ज्या मागण्या आपण विजयराज मांडलेल्या आहेत आणि नक्की त्याचा विचार करू आपण. त्याच्यामध्ये आपल्या मुलांचं चांगलं शिक्षण झालं पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना स्वयंरोजगार मिळाला पाहिजे, ते स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे, यासाठी देखील आपलं सरकार प्रयत्न करेल. आणि म्हणून ओबीसी महामंडळाच्या अंतर्गत या ठिकाणी संत काशीबा युवा विकास योजना या ठिकाणी आपण संत काशीबा आपलं जे काही सगळ्यांचं प्रमुख दैवत आपले सगळे आपण त्यांना मानता, या संत काशीबा युवा विकास योजना देखील सुरू करण्यात येईल आपल्या या समाजासाठी. सुरुवातीला त्याला पन्नास कोटी रुपयाचं भांडवल देखील देण्यात येईल.
आणि तुम्ही असं समजू नका पन्नास कोटी रुपये दिले म्हणजे सरकार थांबेल. पुढं जसं जसं आवश्यकता लागेल तसा तसा त्या योजनेचा विस्तार केला जाईल, कुठेही निधी कमी पडणार नाही असं या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो. कारण मला मगाशी उपमुख्यमंत्री महोदयांच्या भाषणातून समजलं होतं की आपल्याला द्यायचंच आहे तर देऊन जायचं आहे. कारण आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही, देणारे आहोत. आणि म्हणून देणार जेवढं काही आपल्या समाजाला, या राज्यातल्या जनतेला सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या सुविधा, ज्या ज्या त्यांच्या अडचणी आहेत, जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम हे तुमचं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार हे प्रयत्न करेल, एवढीच आपल्याला खात्री देतो. आपण या ठिकाणी आम्हाला बोलावलं, आमचा सन्मान केलात, त्याबद्दल मी आपल्याला खूप खूप मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.